असणारा कापूस भाव हा आपल्यापेक्षा स्वस्त, तो आपल्यापेक्षा स्वस्त असल्यामुळे तो या ठिकाणी आला आणि तो आल्यामुळे भाव वाढायचे चान्सेस संपले. कारण इथे एक किलोला भेटतो, एक किलोला दोन रुपये द्यावे लागतात, तिथे दहा किलोला दोन रुपये द्यावे लागतात, अशी असणारी परिस्थिती आहे. फारच बोंबाबोंब झाली, सगळी झाली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ज्या काही कापूसचा व्यवहार झालाय तेवढाच होईल, नवीन व्यवहार होणार नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून कापसाचा भाव हा मध्यंतरी साडेसात पर्यंत गेला आणि आता असताना सात हजारावरती येऊन स्थिर झाले, अशी परिस्थिती आहे. अपेक्षा होती, मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांशी भेटलो, मी त्यांना असताना म्हटलं की गुजरात सारखं महाराष्ट्रात सुद्धा कापसाचं हे आगर आहे, मोठ्या प्रमाणात कापूस पिकला जातो. तेव्हा राज्याची असणारी जबाबदारी आहे की त्यांनी कापसाच्या शेतकऱ्याचं संरक्षण केलं पाहिजे. एकनाथ शिंदे यांनी कसं आपण कसं करता येईल ते केंद्राचा विषय आहे. म्हटलं साधा प्रश्न आहे, म्हटलं विधानसभा चालू आहे, या विधानसभेमध्ये म्हटलं एक ठराव मंजूर करा की विदेशातला आलेला कापूस हा आम्ही असताना महाराष्ट्रामध्ये येऊ देणार नाही. म्हटले हा एक ठराव करा. आणि दुसरा ठराव, आयात निर्यात ठरवत असताना तुम्ही आम्हाला विचारा, राज्याला विचारा की राज्यामध्ये किती कापसाचं उत्पादन होणार आहे, कुठल्या क्वालिटीचं उत्पादन होणार आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे एकोणतीस, अठ्ठावीस, सत्तावीस असा असताना लेंथचा असणारा कापूस आपण त्या ठिकाणी हे करतो, त्याच्यामध्ये त्याचे वेगवेगळे भाव असतात. फडतरचा आला की त्याचा अजून वेगळा भाव येतो. तेव्हा किती येणार, काय येणार त्याचा तुम्ही आम्हाला असताना विचारा, आम्ही तुम्हाला आकडेवारी देतो. ज्याचा कुठचा कमी होणार असेल, क्वालिटी फरक पडणार असेल तर तेवढाच तुम्ही असताना आणा. भरभकट तुम्ही असताना दरवाजे जे खुले करताय त्याच्यामुळे असताना आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान होत. दुर्दैवाने ते म्हटले मी वरती विचारून येतो. म्हटलं वरती विचारायला गेलात म्हटलं एकनाथजी तर तुम्हाला कोणी उभं करणार नाही अशी परिस्थिती.
ते म्हटलं का? तर म्हटलं इम्पोर्ट लायसन्स म्हणजे आयात करण्याचं लायसन्स हे ज्याला या वर्षाचे दिलेले आहेत त्याच्यापैकी सत्तर टक्के गुजराती आहेत. सत्तर टक्के म्हटलं गुजराती आहेत. आता म्हटलं हा पंतप्रधान आणि हा गृहमंत्री त्या गुजरात्यांच्या विरोधात जाणार आहे का? नाही जाणार. त्याच्यामुळे वरती जाऊ नका, तुम्ही इकडनंच विधानसभेचा असणारा वापर करा, विधानसभेमध्ये ठराव करा आणि त्यांना म्हणा आमदारांनी सांगितलं ठराव करायला, मी केला, मला काय माहिती काय केलं, म्हटलं रडगाणं करा. शेवटी दिल्लीला गेले ते पंतप्रधानांशी बोलले, मला तिकडनं फोन केला, प्रकाशराव बोलले, त्यांनी एवढंच दिलं की नवीन बोटी लागणार नाहीत. मी म्हटलं तेवढं जरी झालं तरी बरं आहे, नाही तर कापसाचा भाव हा सहा साडेसहा पर्यंत आला असता की जे आपण मार्केटमध्ये ऐकत होतो. मी असं मानतो की इथे कृषीच्या संदर्भातली भूमिका घेणार, मी तुम्हाला धाडस केलं तर तुम्हाला वाटलं हे आश्चर्य वाटेल, इव्हन शरद पवार सुद्धा नाही. शरद पवार नेते आहेत. कसले नेते आहेत? तर कृषीमध्ये जे उत्पादन होतं आणि त्याच्यावरती जी प्रक्रिया होतात त्या प्रक्रिया करणाऱ्या कारखान्याचे नेते आहेत, शेतकऱ्याचे नेते नाहीत. आमचं उघड भांडण असतं त्याच्यावरती. मी सरळ म्हणतो मला काही पैसे कमवायचे नाहीत, कारखाना ओपन करायचा नाही, माझ्याकडे जेवढं आहे तेवढं खाऊन पिऊन मी सुखी, आरामात आहे, आनंदित आहे. तेव्हा आताही मी ज्यावेळेस कोल्हापूरच्या इचलकरंजीच्या सभेमध्ये गेलो आणि मी त्यांना असं म्हटलं की हा जो ऊसाचा दर ठरवला जातोय त्या ऊसाच्या दरामध्ये एथेनॉल, हा एथेनॉल प्रॉडक्ट असा आहे की आता शासनाने डिझेलमध्ये आणि पेट्रोलमध्ये वीस टक्के मिश्रण करण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि एथेनॉल हे जे आहे हे मळीपासून तयार होतं. म्हणजे ऊसाचा दर बावीसशे असेल, तेवीसशे असेल तर हा इथेनॉल ज्यावेळेस विकला जातो त्याचा रेट दोन हजार सव्वा दोन हजार असतो, अशी परिस्थिती आहे. मी म्हटलं चेअरमन सगळे असणारे पैसे खातात, शेतकऱ्यांना काही मिळत नाही, काही नाही, म्हणून आम्हाला असणारं जर सत्ता दिली तर ह्या इथेनॉलचा रेट त्या ऊसाच्या ह्याच्या भावामध्ये समावेश केला जाईल आणि केला जाईल अशी असणारी परिस्थिती आहे.
माझ्याशी कारखाना भांडण्याच्या, कारखान्याचे चेअरमन आणि सगळे भांडण्याच्या अगोदर पत्रकारच भांडायला लागले. आज मी म्हटलं तुम्ही कारखानदार नाही आहात, तुम्ही कारखानदार नाही आहात, तुमचा म्हटलं एथेनॉलचा प्लांटही नाही आहे, तुम्ही माझ्याशी का भांडताय? म्हटलं तुमचं दुखणं माझ्या लक्षात आलं, फक्त एवढंच करा की माझं म्हणणं लोकांपर्यंत पोचवा, एवढंच करा. मित्रो, सांगण्याचा भाग असा की शेतकऱ्यांचा न्याय आणि शेतकऱ्यांना असणारं काय पद्धतीने असणारं बदल केला पाहिजे ते भारतीय जनता पक्षाकडून होणार नाही. त्यांचा मुळात पक्ष आपण बघितला तर व्यापाऱ्यांचा पक्ष, भांडवलदारांचा पक्ष. आता जो व्यापारी आहे तो व्यापारी नेहमी कच्चा माल हा स्वस्तात मिळाला पाहिजे हे बघेल. का कच्चा माल त्याला स्वस्तात मिळाला तर त्याचा नफा वाढला. आता आताही बघत असाल की दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन चाललेलं आहे की किमान हमी भाव जो देताय त्याचा असताना कायदा करा, पण तो कायदा होत नाहीये. हे सरकार करू शकत नाही. याचं कारण असं आहे की त्यांना एका बाजून सांगितलं जाते की तुमची वाढ ही आमच्यामुळे झालेली आहे, व्यापारामुळे झालेली आहे, भांडवलदारामुळे झालेली आहे आणि तुम्ही आमच्याच पायावरती कुऱ्हाड मारणार असाल तर आम्हीच तुम्हाला असणारं सत्तेमधून बाहेर काढू असं त्या ठिकाणी सांगितल्यामुळे त्या शेतकऱ्याची मागणी मान्य होत नाही, हे आपण लक्षात घ्या. आपला पक्ष कोण, आपली बाजू मांडणारा कोण, हे पहिल्यांदा आपण असणारं त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून उद्याचं मतदान हे अनेक गोष्टीतून महत्वाचं आहे. एका बाजूला हे लोकशाहीतलं शेवटचं निवडणूक होईल अशी चर्चा सुरुवात झाली आहे. नव्यानं हुकुमशाही येण्याची असणारी शक्यता आहे. हुकुमशाही आली तर ग्रामपंचायत संपली, हुकुमशाही आली तर पंचायत समिती संपली, हुकुमशाही आली तर जिल्हा परिषद संपली, हुकुमशाही आली तर नगरपालिका संपली, हुकुमशाही आली तर विधानसभा संपली, हुकुमशाही आली तर लोकशाही संपली. आपला राज्यसत्तेशी काहीच संबंध राहत नाही अशी परिस्थिती आहे. आता ही व्यवस्था आपल्याला पाहिजे का, हे या निवडणुकीमध्ये आपल्याला असताना ठरवायचं आहे, अशी असणारी परिस्थिती आहे. जे जे लोकशाहीवादी आहेत ते मला मतदान करतील अशी मी अपेक्षा करतो.
आणि जे जे हुकुमशाही आहेत ते माझ्या विरोधकाला मतदान करतील असं मी आपल्याला सांगतो. जे म्हणजे उघड उघड आहे. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रामध्ये डॉक्टर जिचकर होते हे आपल्या सगळ्यांना माहित आहे का? अर्थमंत्री होते, शंकरराव चव्हाणांचे लाडके होते. हा इतिहास मला माहिती आहे का? ते माझ्या बरोबरचे होते, माझ्या वयाचे होते ते. ते ज्यावेळेस अर्थमंत्री होते त्यावेळेस महाराष्ट्र शासनामध्ये एकंदरीत बावीस लाख सरकारी आणि निमसरकारी कर्मचारी होते. किती होते? बावीस लाख. आज दोन हजार चोवीस मध्ये किती आहेत? सरकारी आणि निमसरकारी हे चौदा लाख आहेत. जिचकर ज्यावेळेस अर्थमंत्री होते नव्वद साली, ऐंशी नव्वद साली, त्यावेळेस देशाची लोकसंख्या नव्वद कोटीच्या आसपास होती. आपण शंभर ओलांडली नव्हती. नव्वद कोटी लोकसंख्या होती त्यावेळेस, किंवा महाराष्ट्राची भाषा आपण बोलली तर त्यावेळेस महाराष्ट्राची लोकसंख्या ही सहा ते साडेसहा कोटी होती, अशी परिस्थिती होती. या सहा साडेसहा कोटीच्या जनसंख्येला बावीस लाख कर्मचारी होता, अशी परिस्थिती आहे. आज महाराष्ट्राची लोकसंख्या दोन हजार चोवीस मध्ये साडेबारा कोटी झालेली आहे आणि सरकारी निमसरकारी कर्मचारी हा चौदा कोटीवरती आलाय, चौदा लाखावरती आलाय, अशी असणारी परिस्थिती आहे. इथे चोऱ्या करता यावं, कॉन्ट्रॅक्टमधून असताना आपल्याला त्या ठिकाणी कमवण्यात यावं म्हणून नोकरशाही जी आहे ती कमी केली अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्याचा आपल्याला असणारा फटका असा दिसतो की अनेक ऑफिसेसमधले अधिकारी खाली आहेत, माणसं नाहीत, कोणी नाहीत आणि आपली कामं होत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. शासन सहज चौदा लाखावरनं येणाऱ्या पाच वर्षामध्ये बावीस लाखापर्यंत शासकीय निमशासकीय कर्मचारी जाऊ शकतो. दहा लाख सरळ सरळ हा जो तरुण आहे, बेरोजगार आहे, हा कामाला लागू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आत्ताच्या परिस्थितीमध्ये मी असं म्हणतोय की पाणी पूर्णपणे गढूळ झाले. तुम्हा सगळ्यांना असं वाटत असेल की नरेंद्र मोदी सगळ्यात सगळ्यात स्वच्छ माणूस आहे, असं तुमचं सगळ्यांचा समज आहे की नाही? ते माझ्यासमोर नका म्हणू, तुमच्या मनाला काय आहे तेवढं सांगा. नाही, मीडिया सांगते नाही, तुम्ही लोकांमध्ये बसलाय म्हणून असताना वेगळं मत कसं मांडावं. आत्ताचा असताना जो रोगराई आहे, मी ते आता यादी काढतोय. नऊ औषधं जी होती केमिकल्स म्हणजे मीडिया औषध कंपन्यांच्या, की ज्याच्यावरती एफ डी म्हणजे फूड अँड ड्रग्स डिपार्टमेंट जे आहे, औषध आणि अन्न खातं जे आहे, त्यांनी त्याला बॅन केलं की हे माणसाच्या उपयोगी नाही आणि त्याच्यावरती संशोधन झालेलं नाही. चालू दे त्याचं, त्याचं चालू दे, त्याचं असं म्हणजे संशोधन चालू झालेलं आहे आणि संशोधनामध्ये माणसाच्या हानिकारक आहेत म्हणून निकष आला आणि म्हणून फूड अँड ड्रग डिपार्टमेंटनी ते बॅन केलं की हे मार्केटमध्ये कधीच येऊ नये अशी असणारी परिस्थिती. या सगळ्या कंपनीने आता जे इलेक्ट्रोलाइट बॉन्ड आपण ऐकतो ते विकत घेतले, कोणी पाचशेचे घेतले, कोणी तेराशेचे घेतले, कोणी सातशेचे घेतले, ते बॉन्ड विकत घेतले आणि बीजेपीला दिलं. आणि बीजेपीने तिसऱ्या की चौथ्या दिवशी फूड अँड ड्रग डिपार्टमेंटने जे औषधं लोकांच्या उपयोगी नाही आणि हानिकारक आहेत अशा रीतीचं मांडलं होतं, त्यांना बाजारामध्ये यायला दिलं. जी नावं मी देईन ती नावं आपण असताना मेडिकल स्टोअरमध्ये गेलात तर आजही तुम्हाला असताना ते विकत मिळतात, आजही तुम्हाला असताना विकत मिळतात. म्हणजे यांच्याकडे निधी दिला, बीजेपीकडे निधी दिला, ते हे मौत के सौदागर सुद्धा व्हायला तयार होतात. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, मी त्या सीतारामन बाई जे आहेत तिचे मनपूर्वक आभार मानतो.
मनापासून तिचे आभार मानतो. स्वच्छ मनाची बाई असं मी त्या ठिकाणी मानतो. दोघं नवरा बायको जगातले आणि देशातले अर्थतज्ञ आहेत, दोघंही अर्थतज्ञ आहेत. त्या सीतारामबाई फायनान्स मिनिस्टर आहे, तिला असताना दिसलं की फार वाईट चाललेलं आहे की ती हळूच आपल्या नवऱ्याला सांगते आणि तो नवरा मग सोशल मीडियावरती हे सगळं कसं वाईट आहे ते लिहित बसतो. मी बीजेपी वाल्यांना म्हटलं, अरे हे चालतं कसं? तो म्हटलं करणार काय, एकतर ही पैसे खात नाही, तो म्हटलं तर म्हणून सगळं स्वच्छ आहे. आणि दुसऱ्या बाजूला आम्हाला असं वाटतं की ही बाई आम्हाला चेकमध्ये ठेवते, नाही तर आम्ही काय केलं असतं कोणाला माहिती. आणि ह्या सीतारामन बाई ज्या आहेत त्यांनी आता हे जे इलेक्ट्रोल बॉन्ड याचं नवऱ्या त्यांच्या असं यशमान जे आहेत त्यांचं सोशल मीडियावरती एक लेख आलेला आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की हा जगातला सगळ्यात मोठा फ्रॉड आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि तो फ्रॉड कसा याचं त्यांनी सिद्ध केलं. मी बीजेपी वाल्यांना म्हटलं, अरे ही तुमची फायनान्स मिनिस्टर एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला तिचे यजमान हे दुसऱ्या बाजूला, हे कसं चालते? ते म्हटले आमच्या इकडे असंच. हे तीच बाई असं म्हणते की हे जे इलेक्ट्रल बॉन्ड आहेत हे असणारा फ्रॉड आहे, सगळ्यात मोठा फ्रॉड आहे, जगातला सगळ्यात मोठा फ्रॉड आहे. आणि मी आपल्याला असं एक उदाहरण दिलं की ज्या औषधं मार्केटमध्ये येऊ नये म्हणून असणारा अधिकाऱ्यांनी शिक्का मारला, तीच औषधं फंडिंग झाल्यानंतर हेच सरकार म्हणते की बाजारामध्ये विका. आणि म्हणून मी याला म्हणत असतो की हा मौत का सौदागर आहे, तो सौदाच करतो. तुम्ही जगलात काय, राहिलात काय, मेलात काय, काहीच फरक नाहीये. आणि म्हणून माझं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे की या राजकारणामध्ये भोलटे चोर आपल्याला चालतील, साव मिळणार नाही आपल्याला. आपण सुद्धा जमिनीवरती राहिलं पाहिजे असं त्या ठिकाणी मानतो मी. जो विहीर खणतो पाणी लागलं की पहिल्यांदा पितो, ही इथली रीत आहे. त्याच्यामुळे जो कोणी सत्तेवरती बसेल तो थोडं तरी चाकणार. आपल्याला सगळेच महात्मा गांधी मिळणार नाहीत आणि महात्मा गांधीची आपण असताना अपेक्षाही करू नये की इथला आणि म्हणून मित्रो, म्हणून मी त्या दिवशी म्हणालो होतो, इचलकरंजी काँग्रेसवाल्यांना फार लागलं की मी त्यांना म्हटलं होतं काँग्रेसवाले भुरटे चोर होतात, ते आम्हाला चालतात. का चालतात? तर ते मागतात, अरे बाबा मला दे बोले. ते माणसाच्या आयुष्याशी खेळत नव्हते. इथे असणारं आत्ताचं भारतीय जनता पक्षाचं सरकार जे आहे ते माणसाच्या आयुष्याशी खेळते, माणसाच्या आयुष्याशी खेळतंय. आणि हे जाणीव असूनही काँग्रेसवाले आवाज उठवत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून त्या सभागृहामध्ये आवाज उठवणारा, आवाज घेऊन जाणारा आणि सरकारमध्ये त्या ठिकाणी शासनाला तुम्ही राज्य केलं पाहिजे, तुम्ही मौत के सौदागर होता कामा नये, हे सांगण्यासाठी आपण असायला मला संधी द्याल ही अपेक्षा बाळगतो आणि आपली सगळ्यांची धन्यवाद.